माननीय माजी आमदार विवेकानंद पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त उलवे नोड येथे शेतकरी कामगार पक्षाचे नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र पाटील यांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. तसेच कार्यकर्त्यांकडून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी नेते मंडळी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठीक आहे. तर या ठिकाणी केक कापण्याचा कार्यक्रम झालेला आहे. जसं एकदा एक 80 वर्षाचा म्हातारा आणि आंब्याचं होईल का? त्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्याने उत्तर दिलं की समोरची झाडं आहेत, आंबे असतील किंवा काजू असतील,
नको नको, आता आता.
आपल्याला आवड लागली तर त्याची फळं आपण
वाहनगावचे उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय कुमार शेठ नाईक यांच्या हस्ते.
इकडे बघा, इकडे बघा.
लाल सलाम सर्वांना, आपल्या अस्तित्वाचा आणि आपल्या संघर्षाचा लाल सलाम. मित्रांनो, आज आदरणीय आमदार, आपल्या सर्वांचे निष्ठावंतांचे कैवारी आणि आधारस्तंभ आदरणीय विवेक पाटील साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सर्व निष्ठावंत या जनसंपर्क कार्यालयात जमलेलो आहोत. एक तुम्हाला सांगायचं आहे, निष्ठेच्या सागरात पोहायला निष्ठावंतांचं जिगर लागतं आणि विवेक पाटील साहेब समजायला शेकापचा कार्यकर्ता असावं लागतं. मित्रांनो, आज आदरणीय विवेक पाटील साहेबांनी जो उरण पनवेल तालुक्यामध्ये निष्ठावंतांचा जो नंदनवन फुलवलेला आहे ना, त्याच्यातली ही टवटवीत फुले तुम्हीच आहात. खऱ्या अर्थाने सांगायचं तर आज आपले अनेक साथीदार पक्ष सोडून जात आहेत, पण आदरणीय साहेबांच्या छत्रछायेखाली घडलेला कार्यकर्ता, उत्तम उदाहरण मी देईन रमाकांत पाटील काका, राजेंद्र पाटील साहेब यांचे. अनेक निष्ठावंत किंवा अनेक कार्यकर्ते स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी पक्ष सोडून गेले, पण यांच्यासारखे कार्यकर्ते अजूनही पक्षात आहेत. जीव तोडून पक्षासाठी तळमळीने कार्य करत आहेत. पक्ष पडझडीच्या संकटात असताना सुद्धा या अशा नेत्यांनी, या पुढाऱ्यांनी पक्ष सांभाळला. नुसता पक्ष सांभाळलाच नाही तर शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा इथल्या भूमीत फडकवण्याचा कार्य त्यांनी केलं आहे. मित्रांनो, विवेक पाटील म्हणजे कोण आहे? विवेक पाटील आमचे हृदय आहेत. विवेक पाटील आमच्या देवघरातील देव आहेत. आज विवेक पाटील साहेबांच्या कृपेमुळे, त्यांच्या संघर्षवान विचारांमुळे आमच्यासारखे कार्यकर्ते घडले आहेत. खरं तर युवक जिथे स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक कामांसाठी पक्ष सोडून जातो, तिथे विचाराने या पक्षासाठी तळमळीने कार्य करणारे कार्यकर्ते अजूनही आहेत. निश्चितप्रमाणे आम्ही चातक पक्षाप्रमाणे आमच्या साहेबांची वाट पाहत आहोत. ज्याप्रमाणे पानाविना चातक पक्षाची जी अवस्था होते ना, तीच अवस्था आज आमच्या मनाची झालेली आहे, आज हृदयाची झाली आहे. निश्चितपणाने राजाचं राजपण कालपण होतं, आज पण आहे आणि उद्या पण राहणार आहे. जोपर्यंत या भूमीतून निष्ठावंतांचा आवाज उंचावणार तेव्हा तेव्हा विवेक पाटील साहेब हेच नाव आमच्या हृदयावर आणि आमच्या नसा नसात भिनणार. धन्यवाद. तुम्ही सर्वांनी मला बोलण्याची यथेच्छ संधी दिली, त्याबद्दल तुम्हा सर्व आदरणीय नेत्यांचे आणि पुढाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे. लाल सलाम.
आदरणीय आमदार विवेकानंद पाटील साहेब यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर लाल जिगरबाज कार्यकर्त्यांना माझा लाल सलाम. सुरुवातीलाच सर्वांचं मनापासून स्वागत करतो. व्हॉट्सअपच्या एका छोट्याशा कॉलवर आपण मोठ्या संख्येने इथं आलात. ही केवळ आमदार विवेक पाटलांच्या प्रती तुमचं असलेलं प्रेम तुम्ही दाखवलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. कारण शेतकरी कामगार पक्षावरची लाल झेंड्यावरची निष्ठा कशी असते हे शिकवण्याचं काम विवेक पाटलाने आम्हाला राजकारणात येताना हाताला बोटाला धरून शिकवलेलं आहे. काही असलं ते जरी आज आपल्यामध्ये नसतील, जेलमध्ये गेले असतील, तर पण त्यांनी शिकवले जे आमचे संस्कार आहेत, त्यांनी आम्हाला जर पक्षाचे धडे दिले आहेत, त्याचे पाठपुरावा करण्याचं काम त्यांनीच चालून दिलेल्या पावलावर पाऊल टाकण्याचं काम आम्ही मंडळी करतो. एक गोष्ट रमाकांतजी आपल्याला सांगायला लागेल सगळ्या मिळूनच, ज्या शेतकरी कामगार पक्षाने आपल्याला खूप काही दिलं, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खुर्चीवर सभापती म्हणून बसवलं, त्याच्यामध्ये आमदार विवेक पाटील साहेबांचा सिंहाचा वाटा होता. आता दत्तूशेठ पाटलांनी पण त्यावेळी मला मोठी मदत केली होतीच. जरी माझे खरे गुरु दिवा पाटील साहेब असतील तरी मार्गदर्शक म्हणून मी आमदार विवेक पाटील साहेबांचंच नाव घेईन, मला हे सांगायला मला अभिमान वाटतो. ठिकठिकाणी आता याच्या आजच्याच निवडणुकीमध्ये गुरुजी, आता ही लोकसभेची निवडणूक पार पडली, आमदार विवेक पाटील ज्यांना घडवलं, ज्यांची लायकी नसताना त्यांना वर आणले, तेच लोक त्या दिवशीच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या बूथवर बसलेले आम्हाला दिसले. याच्यामुळे आमचं अंतःकरण अतिशय जळफळाट झाली.
आज विवेक पंडित साहेब आत बाहेर असते तर तुम्ही लोकांनी हिंमत केली असती का? आणि खरोखर तुम्हाला अशा गोष्टी करायच्या असती तर तुम्हाला मार्ग वेगळे आहेत, तुम्ही जाऊन दुसऱ्या पक्षामध्ये हार घाला, एकाच पक्षामध्ये राहून दोन दंडात पाय ठेवता कशाला? हे ह्या निमित्तानं सांगायचं मला आवर्जून सांगायचं वाटतंय. मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं रमाकांतजी मी वेगळं मी एक मनामध्ये योजलं होतं. आम्हाला वाटलं की आमदार विवेक पाटील साहेब 10 जूनपर्यंत बाहेर येतील, ढोल ताशांच्या मोठ्या मिरवणुकीमध्ये त्यांना आपण बाहेर काढू आणि त्यांचा हा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करू असा आमचा मानस होता. परंतु नियतीला ते कदाचित मान्य नसेल तरी उद्या त्यांची तारीख आहे, उद्या त्यांची आम्ही भेट घ्यायला जाणारच आहोत. आजच्या निमित्तानं मी एक ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन करायला मागवत होतो. एक ॲम्ब्युलन्स आपल्याला काय कंपनीने भेट दिली होती गुरुजी, आपल्याला ग्रामपंचायतीकडे पण पैसे घेतलेले नाही आहेत, परंतु विधान परिषदची ही आचारसंहिता असल्यामुळं काही बंधनं आपल्यावर असतात, त्याच्यामुळं हा कार्यक्रम आपण 7 जुलैनंतर काय आचारसंहिता संपेल जोरात आपण पुन्हा एकदा करू. आणि ह्या निमित्तानं सगळ्यांच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की सगळ्यांचेच आशीर्वाद आमदार विवेक पाटील साहेबांना आपण देऊयात, त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो आणि साहेब लवकरात लवकर बाहेर येवोत ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही म्हटलं सुद्धा परमेश्वराकडे प्रार्थना करा, परंतु ते आचारसंहिता असतो माहीत नाही, परंतु उद्या साहेबांची आम्ही भेट घ्यायला जाणार आहोत. माझ्यासोबत आमचे तालुका चिटणीस उरणचे सोबत आहेत, आम्ही मंडळी जाऊन साहेबांची हितगुज करणार आहोत. परंतु ठिकठिकाणी आज वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघितलं तर काही ठिकाणी जर उलव्यामध्ये बोर्ड लागलेला आहे की आम्हाला 1500 मतांची आघाडी. उरण विधानसभेमध्ये वाघेरे पाटलांना 13,771 मतांची आघाडी आहे. पुढचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार. ह्या पुढच्या निवडणुकीमध्ये बालदी, ताटे, तांबे, घमेले आम्ही फेकून देणार. ही 100% काय नावाची रेग आहे. कुठल्याही परिस्थितीत उरणचा आमदार हा मारवाडी नसून आगरी, कोळी, कराडी आणि मराठीच होईल ह्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. पुन्हा एकदा कार्यकर्त्यांनी ताकदीनं काम करा, आपापसातले मतभेद बाजूला ठेवा आणि मोठ्या दिलानं मोठ्या जल्लोषानं आपण करूया. मला सांगायला दुःख होतोय आणि आनंद वाटतोय. हा जो महेश बालदी आमदार आहे, आमचे पूर्वीचे मित्र होते ते, यावेळी आता मस्जिदचं प्रकरण आलं, यांनी मस्जिद इथं उलव्या रोडमध्ये देऊ केली आणि त्या मस्जिदच्या आंदोलनाविरुद्ध आम्ही आंदोलन उभं केलं. हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहिले. आता ह्या निवडणुकीमध्ये त्याला जागृत झालेला हा उरण मतदारसंघातला हिंदू जा विचारणार आहे की मस्जिद तुम्हाला आमदार कुठला हवा आहे, मस्जिदला पाठिंबा देणारा आमदार हवा आहे की तुम्हाला हिंदूंचे मंदिर वाचवणारा आमदार हवा हे या पुढच्या निवडणुकीत ठरणार आहे. प्रामाणिकपणे सांगतो की याच्या पुढचा आमदार हा मारवाडी नसून, हा बांधी तांबे काटे नसून, हा कराडी, कोळी, आगरी आणि मराठीच होणार, 100% ग्वाही देत. हीच खरी आमदार विवेक पाटलांचा वाढदिवस साजरे करण्याचं उद्दिष्ट आहे. आपण जर जोराने काम केलं, नेकानं काम केलं आणि खरोखरच या मीन टाईममध्ये विवेक पाटील साहेब आले तर ते निर्णय घेतीलच, परंतु ते जरी आतमध्ये असले तरी त्यांचे ते जो निर्णय देतील तो आम्हाला शिरसावंद्य राहील. त्यांनी सांगितलेल्या लोकांनाच आपल्याला पुढे मतदान करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सगळ्यांच्या वतीनं आमदार विवेक पाटील साहेबांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.